बोलण्यात समाज, परिवार, आई, वडील असे शब्द येतात.
आई वडील आहेत म्हणून जगणं आहे, जगण्यातला अर्थ आहे, प्रगतीची वाटचाल त्यांच्यामुळे असते. म्हणजे माणुसकी कशी जोपासावी, माणूस कसं घडला पाहिजे हे त्यांच्याकडून शिकतो आपण. म्हणजे घराघरामध्ये ईश्वर जर काय आहे ते आई वडील आहेत. की माझी आई जाऊन 2 वर्ष झाली आणि वडील जाऊन 9 वर्ष. जीवनाचं चक्र असतं की आलेला माणूस हा जाणारच असतो, पण तो गेल्यानंतरची पोकळी आहे ना, कोणी कधीच भरू शकत नाही. कारण ते गेल्यानंतर घरातील घरपण पूर्ण हरवतं. आठवणींचा डोंगर उभा राहतो आणि त्या डोंगरावर तुम्ही बघितलं ना तर लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवतात. ते आईने फिरवलेला डोक्यावरनं हात असेल, पदरानं पुसलेलं तोंड असेल किंवा वडिलांचा धपाटा असेल, या सगळ्या गोष्टी आठवतात. आणि म्हणून मला आत्ताच्या जनरेशनला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला वाटत असेल ना आईवडील असताना त्यांच्याशी गप्पा मारायच्या तर मारून घ्या. तुम्हाला वाटत असेल त्यांना नमस्कार करावा तर प्लीज करून घ्या. वेळ कमी पडत असेल तर देऊन टाका, कारण ते गेल्यानंतर नाही काही राहत.
नाही.
आई वडील हे घराचं घरपण असतं, तसेच भाऊ बहीण हे घराचं बोलकेपण असतं. म्हणजे आई वडील गेल्यानंतर जर आपल्या पाठीशी कोण खंबीरपणे उभं राहत असेल तर ते आपले भाऊ बहीण असतात. मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आजच्या ह्या युगामध्ये जिथे भाऊ भावाचा वैरी झाला आहे किंवा बहीण भावामध्ये कोर्टामध्ये केसेस चालू आहेत, तिथे आम्ही 3 भाऊ आणि एक बहीण खूप प्रेमाने आईवडील असताना पण राहायचो आणि आता राहतो. आणि प्रगती यश कमवत असताना आपल्यासोबत माणसं असणं गरजेचं आहे आणि ती माणसं प्रत्येकाच्या घरात असणं गरजेचं आहे, एवढंच मला वाटतं.
आणखी.